तू माझ्यावर मरतस काय? मी सिंगल तू मॅरिड होशील, चार चौघात तुला शोभेल काय? अरे माझी बाय मनान काय, यंदा मी लग्नाची करतय घाय. आणि वराड तुझे मी दारी, माझं फर्स्ट लव पोरी तू हाय. अरे माझी बाय मनान काय, यंदा मी लग्नाची करतय घाय. आणि वराड तुझे मी दारी, माझा फर्स्ट लव पोरी तू हाय.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं vlogger jaypatil या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी, आजचा हा व्लॉग खूप खूप स्पेशल आहे, कारण की विषय असा आहे की मम्मीसाठी छोटासा सरप्राईज घेतला आहे आणि तो मम्मीला काहीच माहिती नाही त्या सरप्राईजबद्दल. मम्मीला सांगितलं फ्रेंडच्या घरी कसली कसली तरी पूजा आहे, तर त्या पूजेसाठी तुला यायचं. मम्मी गेले जॉबवर, तर मम्मी आहे किती संध्याकाळपर्यंत येईल आणि तिला एकदा सरप्राईज देऊ, तिला काहीच भनक नाही. तर तुम्ही सोबत राहा, बघा नक्की सरप्राईज काय आहे ते. मी पण सस्पेन्स ठेवतोय. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नक्की मला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि पुढे राहा माझ्यासोबत आणि बघा कसा होतोय व्लॉग आणि काय आहे सरप्राईज. सोबत आपले आहेत कल्पेश पाटील.
बाळ्या मोठं माझा फोटो लाव होर्डिंगला, आला भावी आमदार न्यूज मॉर्निंगला. बाळ्या मोठं माझा फोटो लाव होर्डिंगला.
कल्पेश पाटील आहेत सोबत. आणि आत्ता आम्ही चालत 2025च्या पहिल्याच दिवशी मढला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. गणपती बाप्पा मोरया. चांगल्या दिवसाची चांगल्या दर्शनासोबत सुरुवात. तर मोरया.
गणपती बाप्पा.
तर चला गाईच बघू. आणि इकडनं मढवरनं गेल्यानंतर घरी जाणार आहोत. घरनं परत बहुतेक आज मूवीला जाऊ. पुष्पा 2 अजून आम्ही बघितलं नाही, आज बघूया. तर चला सोबत राहा, जातो.
चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया.
आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू. शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता मुचा देव तू.
गाईज बघू शकता आपल्याला कोण भेटलेलं आहे तो. हो बाबा, कंपनीचा लावला पण गेला.
Big fan, big fan.
काय बोलता, कसं आलं दर्शन का अजून घेतलं?
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
दर्शनासाठी चाललो आता, संध्याकाळ तरी होईल. लाईनीला लागल्यावरती खूप मोठी लाईन आहे.
हा
नवीन वर्षासाठी नवीन सुरुवात करायची, बाप्पाच्या दर्शन आहे.
नक्की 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 भाई, बघितलं शब्द बघितलेत, कारण की युट्यूब चॅनल आहे भाईचा,
आणि दादांचा मी सकाळीच ब्लॉग बघून आलो होतो ना, आता येताना बघितलं.
बिग फॅन म्हणून आलेलो माझ्यासमोर.
मला खूप असं चांगलं वाटतं, माझ्यासोबत चांगल्या गोष्टी घडतील या नवीन वर्षात नक्कीच.
ओ नक्कीच घडतील सगळ्यांच्याच होत
आपण ज्यांचे फॅन होत ते त्यांचं आपलं असं अचानक भेटणं म्हणजे मोठी गोष्ट आहे देवाची तिथे येऊन.
भाई. फुल चेष्टा झाली, फुल चेष्टा.
जास्त नाही, मनापासून मी तुमचा खूप फॅन आहे.
जाऊ द्या, चला
सकाळी उठत उठत तर पहिला ब्लॉग नवीन वर्षाची तुमची सुरुवात केलेली आहे.
बघितला मला,
तुम्हाला मी स्क्रीनशॉट टाकणार पण होतो, पण राहून गेलं ते.
जाऊ द्या घ्या, जाऊ द्या घ्या, चांगली गोष्ट आहे भेटलेत. हे मयूर गाताडे म्हणून, गाताडे नाही सॉरी, मयूर
कट कर मयूर बडेकर बोल.
<laughs> मयूर बडेकर, मयूर बडेकर बघितलं, पहिल्याच दिवशीची पहिलीच शिवी.
हा निघतो.
त्यांचा चॅनल पण आहे.
कट कर. हो नक्कीच मयूर बडेकर चॅनलला सर्च करा, तुम्हाला खूप सबस्क्राईब
सर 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 अरे सबस्क्राईब पण बोलता येत नाही, लीड लीड चॅनल खोललाय, सबस्क्राईब करून टाका याला.
सर्च करा तुम्ही.
काय नाही, पैसे पाठव जीपेला प्रमोशनचे.
मयूर बडेकर तुम्हाला खूप सुंदर अशा सिनेमॅटिक्स पाहायला मिळतील, याच्यापेक्षा भारी
नक्की नक्की, खूप
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
आपल्या चॅनलला पाहायला मिळतात.
खूप चांगलं आहे.
मी पण फिरतो खूप ठिकाणी, ट्रेक्स करतो आणि आज आलोय बाप्पाच्या दर्शनाला.
हा
आज केला तर टाकेन, नाहीतर मग आहे याच्या व्हिडिओ ब्लॉगला बघा.
<laughs> काय नाही, हा सरी बरी काम आहे, कधी टाकतं तर नाही टाकत, याचं बेकार काम असतं.
नाही टाकत, बाद झाला लय बघ तुझी केली भेट.
<laughs> लोक बघतात आमच्याकडे.
हे चौका आतमध्ये सोडतात आम्हाला, तिथं भाऊ नाही नाही तिथनं सोडतात भाऊ, नाही सोडत तिथनं पण.
दादा अरे फुल गर्दी होई, फुल गर्दी नाही, फुल गर्दी आहे चालू. अरे नाही बाबा, नाही नाही सोड.
ठीक आहे ठीक आहे, चला चला चला.
ठीक आहे, चला चला चला. तर
ह्यो होता ब्लॉग मध्ये.
गाईज खूप मस्त दर्शन झालं, पण आम्हाला आतमधपर्यंत नाही भेटलं, बाहेरनंच दर्शन घ्यायला लागलं. काय नाही, फुल गर्दी आहे, पहिला दिवस आहे ना वर्षाचा. बरं वाटलं पण येऊन बाहेर तर बाहेरनं, पण बाप्पाचं बाहेरनंच दर्शन घेतलं तरी मस्त वाटतंय. काय नाही, बाकी आता निघतोच आम्ही आता इकडनं.
काय नाही निघतोय, दुसरं कायच नाही. कारण की मढला तर आधी येऊन गेलोत आम्ही, दर्शन तर घेतलंय. चला जातो. तर मंडळी बघू शकता आता आपण घरी पोचलेलो आहोत. जेवण वगैरे केलंय आणि मढचं दर्शन करून आलो. खूप सुंदर वाटतंय बाप्पाचं दर्शन घेऊन. कॉम्बिनेशन वेगळं आहे जरा, बाप्पाचे दर्शन घेऊन येऊन पिक्चर बघायला झालं. पण काय ना, आज वेळ आहे, कामावरनं सुट्टी आहे म्हणून तर आज चाललो पिक्चर बघायला. सोबत आमचे आहेत कल्पेश पाटील. अल्पेश, कसं वाटतंय आज दर्शन करून, कसं वाटतंय?
नवीन वर्षाची नवीन सुरुवात म्हणजे नवीन वर्ष म्हणजे गुढीपाडवा असतं हिंदूंचं, पण हे नऊ वर्ष इंग्रजांचं नऊ वर्ष आहे, पण चांगली सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने. दर्शन घेतल्यानंतर खूप भारी वाटलं आणि खूप असं नवीन सुरुवात, काहीतरी चांगली सुरुवात केली वर्षाची. आणि असंच बोलू शकतो की बाप्पा आम्हाला सर्वांना सुखी ठेव, आनंदात ठेव, ऐश्वर्यात ठेव, बस एवढंच बोलणं आहे माझं. खूप भारी
बघितलं किती सुंदर बोललेत कल्पेश सर. फक्त एकच चुकी केली की नाही डोल्याला डोले मिळवले नाही, असं असं असं
दाखव.
असं असं केलंय. हे बघा, एवढा सगळं स्क्रिप्टेड असतं याचं. बघा दाखव बघू दे बोलते काय नाही. चला लवकर, 2चा पिक्चर आहे, इथंच वाजलेत आम्हाला 2:15, सॉरी 1:45. तर चला निघतोय. तर मंडळी बघू शकता आता आम्ही आलेलो काका म्हणजे बिल्डिंगच्या खाली. पिक्चर बघितला, आम्हाला काही घ्यायलाच नाही भेटला, का बोलायलाच नाही भेटला, कारण की आमचा होता 2चा पिक्चर आणि आमची लय घाई झालेली. तर काय बोललो नाही, पण होता चांगला पिक्चर होता, भारी होता पुष्पा 2. आणि कल्पेश सर, कसं होतं तुमचा एक्सपिरियन्स?
एक नंबर पुष्पा, पुष्पा 2 एक नंबर भारी पिक्चर आहे. मला तर खूप खूप आवडला, खूप आवडला. अजून आता पुष्पा 3 कसं होईल, काय होईल ते आपण पुढच्या वर्षात.
जसं काही योच पिक्चर काढणार आहे. जाऊ द्या चला, चांगला पिक्चर होता. पण आता आम्ही खाली आलो कारण की मम्मी पोचलेली आहे. आम्हाला वाटलं आम्ही आधी येऊ आणि नंतर मम्मी येऊ. गिफ्ट रॅप करायचं होता असं काहीतरी होता मम्मीचा, पण नाही करायला भेटलंय, लेट झालंय. मम्मी आल्या, आता बघू मम्मीचं काय रिॲक्शन आहे. मम्मीला सांगितलं की मित्राच्या घरी, सूरजच्या घरी पूजा आहे घराची, तिला माहितीच नाही. आता कामावर आले, बघू आता रिॲक्शन घेऊ. चला वरती जाऊ आणि बघू. चला चालतो वरती, आता बघू काय बोलतो रिॲक्शन. आवाज येते वर ना, आपल्याला बघू काय. अरे बापरे मॅडम आल्यात. मंडळी बघू शकता.
ए, बंद कर, बंद कर, बंद कर.
का बंद करू?
मग
ही माझी मम्मी. हाय कर सगळ्यांना, हाय तर कर सगळ्यांना.
नको नको. अरे नको.
अरे नको का, हाय तर कर. असे हाय कर,
नाही, हाय माझ्यावरचा माझा पोरगा करतो हाय. हाय बाय.
हाय हाय. बघितलं ते पण अर्धा करते, अर्धा अर्धा वाट.
मग
माझी मम्मी लाडाची मम्मी.
कुठं जाऊ आपल्याला?
बघ कसा.
सांगते सगळ्यांना.
आता मला काय माहिती, तू मला बोलवलीस.
मी काय बोलू तुला?
पूजेला जायचंय.
कुठं कोणाचे?
सूरज संचना. मग
मग सांग त्यांना आम्ही पूजेला जाणार आहोत सगळी.
हा मग काय, लोकांच्या इथं पूजा नसतातच.
का मग? आता जी मंडळी मला सबस्क्राईब केलाय त्यांना समजायला नको, मग त्यांना समजायला नको कुठे चाललं आपण?
हा
सांग पूजेला चाललो बोल मंडळी,
गप ना.
बोल ना.
अरे आपण दुसरीकडे कुठे जात असताना ठीक आहे.
का रे बाबा?
हो रे बाबा.
लगेच एकदम भारी ते छान बोलतो
पूजेला तू लाचस? अरे तुझा पोरा फेमस होईल, तू लाचतस?
हो मी कशाला लाजू?
तो आहे ना, अँकर आहे ना,
मग गपना बोलतोय काय या काय?
गप म्हणजे ते काय, पूजेला जायचं म्हणजे आपल्या घराची पूजा आहे तर.
दादाचा मित्र आहे तो. तर तो आता मला नाही चांगला, पण तू एकदम चांगली
मी का बोलतोय पूजेला चाललो ना, ज्ञान का नेवायला नको.
नारळ आणलं मी हार घेऊन पोरांना.
नारळ आणलं, हार घ्यायला मी पण हार काय ते थांब टाकू तर हार दिला. सॉरी, कधीच पिट्टूच्या फोनमध्ये ब्लॉग बनवता आणि फोन ब्लॉग चालू होता आणि त्याला कॉल आला म्हणून तो थांबायला लागला. काय नाही, मी हार बोललो आहे. आता हे बघा फोन आहे, फोन पिशवीमध्ये पेटी पॅक ठेवलाय. आता दाखवतो थांब, मम्मीला दाखवतो बघूया. हे तर हार चल खोलून बघ, चल हार
हा काय नाही गं फोन दिलेला मी.
काल नाही, आज चाललो होतो आम्ही वाशीला.
काय तुला काम होता?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
बघ तर काय आहे आधी ते काय समजलीस, काय समजलीस
आता मी समजले काय आहे ते. तू मी काय एवढी मूर्ख आहे?
हा, कालचा उपवास ना मंगळवारचा.
आहे ते मूर्खाची का? आता बघ तर काय आहे.
मग तुला काय काम होतं का पण?
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
आहे शोपत काम काय बघ तर काय आहे.
आई शपथ काय आहे तुला मी सांगितलेलं नको तो
हा.
बस बस वेडेपणा हे बघितलंय, असला एवढा प्रेमाने घेतलाय ना, वेडेपणा बोलतोय मला.
वेडेपणा करायला. मग काय हो रे. हो
रिॲक्शन बघा कसली प्रेमल दिले.
नाही, जैसा आलेत ना ते टीचरला त्यांचे.
रिॲक्शन काय, मला तुझ्या बचतीची मेन रिॲक्शन जास्त पाहिजे.
हा काय आता असं काय मी सगळा पैसा उडवते, जाऊ
हा
हा हा, सांगतो, थांब, देतो एक मिनिट.
द्या काय आता इज्जतच निघली माझी. काय नाही फोन खोल चल, सगळं वाटवलं गेलं रिॲक्शन. मला वाटलं खुश होईल माझी मम्मी, तर रिॲक्शन बघा
खुश मग मी खुश व्हायला काय खुश नाही, पण तो आहे ना आपलं त्या असेल त्याच्यातच हे करायचं.
असेल त्याच्यात. ठीक आहे, नीट नीट. अरे पाडशील बाय म्हणजे इकडनं खोल, असा जवळ घे.
थांब ना, खालूनच कवर काढ.
आले तू फान किती.
या तुम्ही पण या. तर काका पण बोलले ना मला, मी मोबाईल कामाचं दाखवलं तर.
अरे पाडशील पाडशील. आयफोन घेतलं कसं आहे, आवडलं?
हा हा आता माझ्या पोरासाठी.
हा आणि
हा पोराने माझ्यासाठी गिफ्ट घेतले तर मला पण पोरासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायलाच लागेल.
हा अरे बापरे, आता आता बोलली हो व्लॉग मध्ये.
मग
पहिले पहिले तर इज्जत काढली माझी, काय पैसे उडवतय.
इज्जतीसाठी नाही, ते तुझ्याच बचतीसाठी माझं सांगायचं कारण होतं.
अरे मम्मीच्या साठी बचत काय काय करायचं, सगळं उडवायचं मम्मी हो पैसा पोरीनं उडवण्यापेक्षा काय, बरोबर ना?
हा हा पोरांना
कसा वाटला फोन? दाखव दाखव सगळ्यांना दाखव फोन कसा आहे. अरे ते कवर तर काढ.
आवडला तुला फोन?
आवडेल नाही, पोरांनी वस्तू घेतली म्हणजे.
अरे बापरे, खुश ना?
हा मग खुश खुश.
काय नाही, मम्मीला कधीपासून फोन घ्यायचा होता मला काय नाही काय नाही, एक एक रुपया जोडून घेतलाय पैसे. थोडीशी हेल्प मला कल्पेश पाटील यांनी पण केले, खूप हेल्प केले. Thank you त्याच्याबद्दल, thank you आई.
बस का भाई,
Thank you
आणि
तुझ्यासाठी काय?
माझ्याकडून पण आणि माझ्या पोरासाठी पण thank you.
हा, अरे बापरे,
हा, नवीन वर्षाच्या
इज्जत काढल्याबद्दल thank you. हा, अरे अरे कुठला?
तो हात दे ना, तो हात दे ना.
हां
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, नवीन गिफ्ट दिल्याबद्दल.
हां, काय असं द्या का काय ना. आता घेतलं, बघितलं तुम्ही रिॲक्शन, सरप्राईज झालीच तुला काही माहिती होतं काय काय?
नाही, मी हातात नंतर घेतल्यावरती समजली, आधी नव्हतं माहिती कारण काकू भरली होती.
हा काय, बघा पोरगी पसंत आहे सांगू शकता.
दीदार तेरा मिलने के बाद ही छूटे मेरी अंगड़ाई, तू ही बता दे क्यों जालिमा मैं कहलाई.
काय लय कसा वाटला फोन?
भारीच वाटला. तू घेतलास म्हणजे भारीच वाटेल ना मग.
हा काय काय, अरे पाडशील बाय, हे बघ ते बघ ते बघ.
ते बघ ते बघ ते बघ.
खुश नाही आता? आता किती फोन लावशील मला दिवसात ना?
मला तू किती लावशील ते सांग पहिलं, बरोबर ना?
आय शपथ बघितलं नसं इज्जत इज्जत काय नाही काय नाही. बाकी घेतलंय फोन आता, आता नुसते फोन
हा, आता माझा पोरगा नुसता बोला ठेव, बरं झालंय, फोन किती करते.
गजब बेइज्जती है।
बघितलं असं असते हो, फोन घेऊन पण नुसत्या कंप्लिटली नुसत्या कम्प्लिटली. काय नाही काही, आज आपला होता सरप्राईज, काय जास्त काही रिॲक्शन भेटली ना आपल्याला, कारण की मम्मी माझी काय नॉर्मल आहे, साधी सिम्पल, काय जाऊ द्या नाही बोलावं, काही इज्जत काढली माझा खुश होण्याच्या आधी.
तसं काय नाही, तसं काय नाही. मला वाटत होतं तेच पैसे पोराने ठेवले असते त्याच्यासाठी इन्व्हेस्ट करून दुसऱ्या कशामध्ये आणखी आनंद वाटला असता. माझ्या आनंदापेक्षा मला त्याचा आनंद महत्वाचा आहे.
काय नाही आता काय नाही आनंदाचा, पण काय नाही, माझी मम्मी खुश तर मी पण खुश. मम्मीसाठी जे पण करेल ते मनापासून करेल. अजून भरपूर काय मम्मीसाठी करत आहे, भरपूर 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 काय. पण नक्कीच तुम्ही काय ना, मी ब्लॉग आता इथंच एंड करते बहुतेक, तरी जर असला तर तुम्हाला नक्की दाखवेल.
जन्म जन्म हो तू ही मेरे पास माँ, जन्म जन्म हो तू ही ज़मीं आसमां. जन्म जन्म हो तू ही मेरे पास माँ, जन्म जन्म हो तू ही ज़मीं आसमां. ये है खबर दिल में कहीं रब रहता है मगर मेरे दिल में रहती भोली भाली मेरी माँ, मेरे दिल में रहती भोली भाली मेरी माँ.
तर मंडळी बघू शकता आता म्हणजे निघलोत आम्ही खाली वगैरे आलो. आता मामा मावशीच्या बिल्डिंगच्या खाली आहोत आणि आता काय करू काही नाही, आता इथंच व्लॉग एंड करते. तेच सांगायसाठी आलोय की आता डायरेक्ट घरी जाऊ. आणि तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि काय नाही, जास्त रिॲक्शन तर भेटली नाही मम्मीची, तुमचं बघितलं तुम्ही दिसेल तुम्हाला. आणि काय नाही, हा स्पेशल व्लॉग होता माझ्यासाठी तरी स्पेशल आहे, कारण की खरंच माझी मम्मी एवढी साधी आहे, माझ्यासाठी खूप काय करते, खूप काय करते. मी जास्त काहीच नाही करू शकत तिच्यासाठी, पण जे माझ्यापर्यंत मला होतंय ते मी तिच्यासाठी करणार आणि करत राहणारच, म्हणजे तेच बोलायचं आहे. आणि काय नाही, हे माझ्या कष्टाची कमाईचा फोन आहे, दुसरा काय नाही. तर काय नाही, आमच्या कल्पेश पाटीलचं काय मत आहे बघू मांडीवर.
काय नाही, तुम्ही व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब वाढवा. या jay patilला खूप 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 उंचावर न्या, पुढं न्या. त्याचे सबस्क्राईब असे वाढवा की तो युट्यूबरवर खूप फेमस व्हायला पाहिजे, बस हेच.
ना फेमस, डायरेक्ट फेमस भाई बोलते, काय नाही. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओचा लाईक नक्की 500चा क्लेम करते मी, 500 तरी झाला पाहिजेत प्लीज. तर चला भेटू पूर्ण नंतर पुढच्या पुन्हा व्लॉगमध्ये. चला जातो.
मेरा ये चैनल सब्सक्राइब करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा। आप सभी को मेरी ढेर सारी शुभकामनाएं।